चूक? तिची ती संतापलेली नजर मला सतत विचारत असते, माझी काय चूक होती? माझ्या येण्याने तिच्या आयुष्यात एवढा मोठा बदल होईल याचा मला कधीच अंदाज नव्हता. आम्ही दोघे एकाच कॉलेजात होतो. कॉलेजातली ती रग माझ्या अंगातही होती. ती आणि मी एकाच वर्गात होतो. साधी, काळीसावळी पण नीटनेटकी ती रोज सायकलीवरून कॉलेजला यायची. एक दिवसही गैरहजर राहायची नाही. कॅन्टीनचा नाश्ता परवडणारा नाही म्हणून तिच्यासारख्याच चार मुलींसोबत घरातून आणलेला डबा खायची. जेव्हा वर्गात विचारलं गेलं, ग्रॅज्युएशन होऊन काय करायचं? तेव्हा तिने आत्मविश्वासाने सांगितले, मला बँकेत नोकरी करायची आहे. तिची घरची गरिबी माहीत असल्याने मी ही धाडस केलं होतं. तिला दोन दणकट भाऊ असते तर मी तिची छेड काढली असती का? हलकी वडांग शेताचे काटेरी कुंपण पाहून जनावरे आत शिरतात. मीसुद्धा ती कमजोरी होती म्हणून तिची छेड काढली. ती एक लहान बहीण आणि बेवडा बाप असलेली गरीब मुलगी. झालं. करून करून जायवाडं करणार होती. सुरुवातीला दोन वेळा तिने दुर्लक्ष केले. पण तिसऱ्यांदा तिने आपल्या बापाला सांगितलं. तिचा भाबडा विश्वास होता की तिचा बाप माझा बंदोबस्त करेल. पण तिच्या बेवड्या बापाला हाच चान्स वाटला. त्याने तिचं कॉलेज बंद केले आणि शहरातल्याच एका मुलाशी दोन महिन्यांत लग्न लावून दिले. आता तिचा नवरा गॅरेजमध्ये बारा तास काम करून पिऊन तर्र होऊन येतो. तिला मारण्यासाठी त्याने लोखंडी पाईप घरी आणून ठेवलीय. आई-बाबांना आणि लहान बहिणींना भेटायला तिला बंदी आहे. पत्र्याच्या अतिक्रमणात असलेल्या त्या झोपडीत ती आणि तिची गोंडस लहान मुलगी दारात बसलेले असतात. तो माझा रोजचा रस्ता आहे. आमची नजरानजर होते. माझी दागिन्यांनी मिरवणारी बायको ती पाहते. तिची ती संतापलेली नजर मला सतत विचारत राहते, माझी काय चूक होती? माझी काय चूक होती?